शेगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात सुरक्षेची कोंदण अधिक घट्ट करण्यात आली असून शहराच्या प्रवेशद्वारापासून जवळपास 3 किलोमीटर अंतरावर नियुक्त केलेले स्थिर सर्वेक्षण पथक क्रमांक 4 अत्यंत दक्षता आणि शिस्तबद्धतेने आपले कर्तव्य बजावत आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या कठोर मार्गदर्शक सूचनानुसार या पथकाकडून रस्त्याने ये-जा करणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपशीलवार पाहणी केली जात आहे. कोणताही संशयास्पद हालचाल आणि वस्तू दुर्लक्षिली जाऊ नये यासाठी पथकातील कर्मचारी सतत सतर्क राहून तपासणी करीत आहेत. दरम्यान 13 नोव्हेंबर रोजी नियमित देखरेखीत या पथकाने मोठी कारवाई करत तब्बल 10 लाख रुपयांची रोकड जप्त केली. निवडणूक काळात मतदारांना प्रलोभन देणे अथवा अवैध व्यवहार रोखण्यासाठी अशा रकमेची वाहतूक रोखणे अत्यंत महत्त्वाचे असल्याने ही कारवाई विशेष ठरली आहे. या घटनामुळे शहरातील सुरक्षा दलांची जागरूकता आणि दक्षता किती उच्च पातळीवर आहे हे पुन्हा अधोरेखित झाले. पथकातील अधिकारी वानखडे साहेब, के. एस. डाबेराव आणि प्रदीप अवसरमोल यांनी ही कारवाई संपूर्ण नियमबद्ध पद्धतीने आणि शांत, संयमी भूमिकेत राहून पार पाडली. यांच्या तात्काळ निर्णय क्षमतेचे तसेच कर्तव्यनिष्ठेचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. आगामी निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक, स्वच्छ आणि बेकायदेशीर आर्थिक हस्तांतरणापासून मुक्त राहावी यासाठी प्रशासन पुढील दिवसात अशा प्रकारच्या तपासण्या सातत्याने आणि अधिक कडक पद्धतीने राबवणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. अशा उपक्रमांमुळे निवडणूक वातावरण अधिक सुरक्षित व शिस्तबद्ध होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat News च्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.